फलटणच्या महिला डॉक्टर यांच्या आत्महत्या प्रकरणातला मुख्य आरोपी PSI Gopal Badne हा रात्री पोलिसांना सरेंडर झाला. गोपाळ बदने पोलिसांना सरेंडर झाला. ज्या गोपाळ बदनेला माहीत होतं की या प्रकरणामध्ये त्याला अटकपूर्व जामीन होणार नाही किंवा अटक झाल्यानंतरही जवळपास चार्जशीट कोर्टात जाईपर्यंत त्याला जामीन मिळणार नाही, हे सगळं माहीत असताना गोपाळ बदने हा स्वतःहून सरेंडर का झाला? तो न्यायालयाचे दरवाजे वाजवण्यासाठी का गेला नाही? त्यानं अटकपूर्व जामीन घेण्याचा प्रयत्न का केला नाही? असे प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडले. त्याच्यामुळं पुन्हा एकदा सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये पोलिसांचीच काहीतरी संशयास्पद भूमिका आहे की काय अशा प्रकारचा दावा करताना दिसतायत किंवा संशय व्यक्त करताना दिसतायत. नेमका गोपाळ बदने हा सरेंडर का झाला या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर हे या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी, ज्यांचं नाव स्वतः डॉक्टरांनी हातावरती लिहिलं होतं आणि माझ्या मृत्यूला हे दोघेच जबाबदार आहेत असं सांगितलं होतं. याच्यातला एक आरोपी म्हणजेच प्रशांत बनकर याला काल पोलिसांनी फलटणजवळ असलेलं एक भिलकटी नावाचं गाव आहे, या भिलकटी गावातलं त्याच्या मित्राच्या फार्म हाऊसवरून अटक केलं, ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्याच दिवशी रात्री गोपाळ बदने हा जो PSI आहे हा स्वतःहून फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. आता गोपाळ बदने हजर झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली की गोपाळ बदने एकतर फरारी झाला होता, मग तो परत 2 दिवसानंतर स्वतःहून हजर का झाला? तर याची सगळ्यात महत्त्वाची कारणं शोधण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रमुख कारण हे आहे की गोपाळ बदने हा सध्या निलंबित पोलीस उपनिरीक्षक आहे, निलंबित आहे, हे लक्षात घ्या. जर गोपाळ बदने हा जास्त काळ फरार राहिला असता तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांचा दबाव एकंदरीत पहिल्यांदा पोलिसांवर, नंतर पर्यायानं प्रशासनावरती आणि सरकारवरती वाढलेला होता. त्याच्यामुळं जर गोपाळ बदने हा स्वतःहून हजर झाला नसता तर त्याला नोकरीतून कायमचं बडतर्फ करण्यात आलं असतं. हा सगळ्यात महत्त्वाचा या गोपाळ बदनेच्या सरेंडर होण्यामागचा पहिला हेतू आहे की गोपाळ बदनेला आशावाद हा आहे की पुढे या केसमध्ये ज्यावेळेस त्याचे निर्दोषत्व सिद्ध होईल त्यावेळेस त्याला परत एकदा नोकरीत येता येईल. मग आता तुम्ही म्हणाल की गोपाळ बदने निर्दोष होईल का आणि त्याच्या निर्दोषत्वाबद्दल आत्ताच प्रश्नचिन्ह निर्माण का केलं जातंय की त्याला शिक्षा लागेल का नाही लागेल? त्याचे काही आपण जे कायदेशीर बाबी जर काही तपासल्या आणि हा जर घटनाक्रम बघितला तर याच्यामध्ये एक पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट काय आहे, जी पहिली आता मी तुम्हाला सांगितली की तो नोकरी वाचवण्यासाठी, भविष्यामध्ये नोकरी वाचवण्यासाठी हजर झाला. दुसरी गोष्ट काय, तर त्याला हे पण माहीत होतं, कारण तो एक पोलीस अधिकारी आहे, एखादी महिला रेपचा आरोप करून एखाद्या PSI वरती आरोप करते आणि आत्महत्या करते, या केसमध्ये काहीही झालं तरी ना सेशन कोर्ट, जिल्हा न्यायालय ना उच्च न्यायालय त्याला जामीन देईल याची पूर्ण शाश्वती त्याला होती. मग काय, तर पोलीस ज्यावेळेस आपल्या मागावरती असतात त्यावेळेस जितकं अटक होणं सोपं असतं त्याच्यापेक्षा जास्त काळ वॉन्टेड राहणं हे अवघड असतं. मग त्याला ही गोष्ट माहीत होती की वॉन्टेड राहणं हे सोपं नाही, कारण त्याच्यावरती सगळे ट्रॅप लावण्यात आलेले होते. पोलिसांनी त्याची चारी बाजूनी नाकेबंदी केलेली होती. त्याचे कॉल, CDR, त्याच्या मित्रांचे कॉल, त्याच्या फॅमिलीचे कॉल सगळे पोलिसांच्या रडारवरती होते. त्याच्या ATM कार्डवरती लक्ष होतं, त्याच्या फोनपेचा वापरावरती लक्ष होतं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळं त्याला ना कुठं ट्रान्झॅक्शन करता येत होतं ना कोणाला भेटता येत होतं. हे फक्त त्याची गेल्या 48 तासातलीच परिस्थिती होती. त्याच्यामुळं त्याला सरेंडर होणं भाग पडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण काय की त्याला हे माहीत होतं की आपण कितीही दिवस फरार राहिलो तर या केसमध्ये अटकपूर्व जामीन मिळणार नाही. आता मगाशी जो उपस्थित झालेला मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती येतो की पुढे जाऊन त्याला परत नोकरीत घेतील का किंवा सरकार त्याला नोकरीमध्ये घेईल का. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की गोपाळ बदने याला सध्या निलंबित करण्यात आलेला आहे. जर भविष्यामध्ये आपला कायदा हा साक्ष पुराव्यावरती चालतो, आता साक्ष आणि पुरावा ह्या केसमधले तशा पद्धतीने मजबूत मिळाले, तशा पद्धतीचे एव्हिडन्स मिळाले तरच या गुन्ह्यामध्ये शिक्षा लागू शकते. सध्या गोपाळ बदने याच्या हिशोबानं त्याच्या बाजूनं फ्युचरमध्ये त्याला ह्या केसमधून निर्दोषत्व मिळू शकतं असा त्याला आशावाद असणार. त्यालाच नाही तर कुठल्याही आरोपीला हाच आशावाद असतो की त्या केसमधून आपण निर्दोष सिद्ध होऊ. निर्दोष सिद्ध झाल्याच्या नंतर गोपाळ बदने हा त्याच्या नोकरीवरती पुन्हा रुजू होऊ शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण. निर्दोष गोपाळ बदने होईल का नाही या FIR मध्ये, या घटनेमध्ये नेमक्या अशा काय त्रुटी आहेत की ज्याच्यामुळं गोपाळ बदने हा निर्दोष सिद्ध होऊ शकतो, हे आपण येणाऱ्या काळामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. मात्र सध्या गोपाळ बदने हजर का झाला तर ते सगळ्यात महत्त्वाचं, त्याची दोन कारणं. एक तर त्याला भविष्यामध्ये त्याची नोकरी वाचवायची होती आणि दुसरं त्याला अटकपूर्व जामीन मिळणार नाही, हा त्याचा त्याला पोलीस खात्यातला अनुभव सांगत होता. त्याच्यामुळे गोपाळ बदने हा स्वतःहून रात्री सरेंडर झाला आहे. आता गोपाळ बदने याला फलटणच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्याला कोर्टाकडून पोलीस कस्टडी मागण्यात येईल आणि गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांचा समोरासमोर तपास होईल आणि त्याच्यातून हा घटनाक्रम नेमका काय आहे, जी पीडित महिला आहे जिचा मृत्यू झाला आहे त्या महिलेनं जे आरोप केलेले आहेत याच्या अगोदरचे आणि आत्ताचे याच्यामध्ये कशा पद्धतीनं पोलीस एव्हिडन्स कलेक्ट करतात आणि ही जी गुन्ह्याची साखळी आहे, कारण ही चेन कंप्लीट होत नाही तोपर्यंत ह्या आरोपींना शिक्षा लागेल एवढे पुरावे पोलिसांकडे उपलब्ध होतील. त्याच वेळेस म्हणजे चेन कंप्लीट झाली तरच आरोपींना शिक्षा लागू शकते, असंच एकंदरीत या ठिकाणी सर्व वातावरण आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की गोपाळ बदने हा सरेंडर जरी झाला तरी त्याच्याकडून ह्या गुन्ह्यातली काय माहिती मिळते आहे, त्याच्यातून कोणते कोणते पुरावे मिळत आहेत, इलेक्ट्रॉनिक्स काय एव्हिडन्स मिळत आहेत का, जरी त्यांचे CDR झाले असतील, कॉल झालेले असतील तरी सुद्धा जे महिला डॉक्टरांनी आरोप केलेले आहेत त्याच्या संदर्भातले पुरावे पोलिसांना मिळणं आता महत्त्वाचं आहे आणि हा तपास कशा पद्धतीने होतो हे आपण पाहत राहू. तुर्तास इथंच थांबूया. चॅनल नक्की सबस्क्राईब करा.